नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवी मातेची कुंकुमार्चन म्हणजे नेमकं काय करायचं आणि ही पूजाविधी कशी केली जाते आणि याचे फायदे काय आहेत ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कुंकुमार्चन म्हणजे काय ते आता आपण जाणून घेणार आहोत. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्या देवीची शक्ती आपल्याला मिळते असे सांगितले जाते. मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून होते. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते असेही सांगितले जाते. कुंकुवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून अग्रगण्य स्थान दिलेले आहे. म्हणजेच देवी मातेच्या पूजेमध्येच आणि सर्वच इतर पूजेमध्ये कुंकुवाला अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकुवातून दरवळणाऱ्या सुवासाची सामर्थ्य दर्शवणारा असल्याने देवी जागृत करण्यासाठी कुंकवाचे कुंकू हे प्रभावी माध्यम मानले जाते. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, ते कसे करायचे? सर्वप्रथम आपल्याला आपल्याला तर माहीतच आहे श्री सूक्त, देवी सूक्त, देवी सहस्त्र नामावली, त्यानंतर सप्तशती पाठ, देवीचे अष्टोत्तर शत नामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्थी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा यापैकी कोणत्याही योग्य दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्र सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे अतिशय फलदायी मानले जाते. कुंकुमार्चन विधी कसा करायचा ते आता आपण जाणून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा आपल्याकडे जे यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, त्यानंतर कोणतीही जर आपल्याकडे यंत्र वगैरे नसेल तर आपल्या घरी देवीचा टाक असतो, तो टाक आपण ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला देवी मातेचा जो टाक आपल्याकडे आहे किंवा मूर्ती असेल, काहीही चालेल, तर त्यावरती आपल्याला सर्वप्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने मूर्ती व्यवस्थित जो टाक असेल तो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. फूल वगैरे वाहून घ्यायचे, धूपबत्ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट, अनामिका ह्या बोटांनी देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत कुंकू वाहायचा आहे. एकंदरीत कुंकवाने आपल्याला देवीचा जो टाक आहे, देवी मातेची जी मूर्ती आहे त्याला स्नान घालायचं आहे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन आपण जरूर केलं पाहिजे. म मूर्तीमध्ये देवत्व येते असे मानले जाते.
कुंकुमार्चन करत असला असताना आपल्याला देवीचे दुर्गा सप्तशती पाठ जर शक्य असेल, देवीचे दुर्गा सप्तशती पोथी जर आपण वाचू शकत असाल तर अतिशय उत्तम. तर जर आपण दुर्गा सप्तशतीचा तेवढा वेळ आपल्याकडे नसेल तर आपण श्रीसूक्त, देवी सूक्त, देवी सहस्त्र नामावली किंवा देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करून आपल्याला देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे, कुंकू वाहायचं आहे. आणि ही पूजा करताना आपल्याला ओले कुंकू घ्यायचे नाहीये, कोरडे कुंकू घ्यायचं आहे. आणि कोरड्या कुंकवाने आपल्याला देवी मातेच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत फक्त दोन बोटांनी ते कुंकू वाहायचं आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर जे कुंकू आहे ते कुंकू आपल्याला नंतर एका डब्बीमध्ये ठेवायचं आहे. कुंकुमार्चन ही पूजा अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी केली जाते. अखंड लक्ष्मी वास करावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण कुंकुमार्चन केलं पाहिजे. आणि हे जे कुंकू आहे ते आपण एका डब्बीमध्ये भरून आपण जिथे पैसे ठेवतो, आपलं लॉकर असेल, आपले महत्त्वाचे ठिकाणे असतील, ही कुंकवाचे डब्बे आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यानंतर त्या व्यतिरिक्त काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणून वापरतात, काही महिला हे कुंकू रोज लावण्यासाठीही वापरतात. फक्त कुंकुम अर्चन केलेले जे कुंकू आहे ते आपल्याला देवपूजेला वापरायचे नाहीये. असे सांगितले जाते की पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारचे कुंकुमार्चन करत करत असे. गेल्या काही वर्षांमध्ये सामूहिक कुंकुम अर्चनाच्या सोहळेही मोठ्या प्रमाणात आयोजित. एकंदरीत कुंकुमार्चन विधी कसा करायचा ते आता आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यायची आहे. आपल्याकडे जो देवीचा टाक असतो तो आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी खूप सोपी पूजा आहे. पळीने त्यावरती पाणी घालून तो टाक आपल्याला शुद्ध करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजेला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये लाल रंगाचे फूल वाहायचे आहे, धूप दीप लावायचा आहे. आपल्याला देवीचं नामस्मरण करत आपल्याला त्यावरती चिमूटभर कुंकू वाहायचं आहे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी म्हणजे जेथे देवी देवीचा देवी मातेचा जेथे देवघरामध्ये आपला टाक असेल तो टाक व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. आणि वाहिलेले जे कुंकू आहे ते एका डब्बीमध्ये भरून ठेवून दररोज आपल्याला ते कपाळावरती लावायचं आहे. तसेच छोट्या डब्बीमध्ये आपण आपले जे महत्त्वाचे ठिकाण असतात, आपले लक्ष्मी मातेचं म्हणजेच आपल्या घरातील लॉकर असेल किंवा विविध ठिकाणी जिथे आपल्याला महत्त्वाच्या वस्तू आपण ठेवतो त्या ठिकाणीही हे कुंकू ठेवलेलं आहे. अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी यासाठी कुंकुमार्चन केलेले अतिशय चांगले मानले जाते. त्यामुळे नवरात्र आता जवळ येत आहे तर आपल्या सर्वांनाच अगदी खूप सोपी पूजा आहे, तर कुंकुमार्चन सर्वांनीच केले पाहिजे. ते कुंकू कपाळाला लावलेले अतिशय चांगले असते. देवी मातेच्या ज्या शक्ती आहेत त्या आपल्यामध्ये येतात असेही मानले जाते. त्यामुळे आपण आता ह्या नवरात्रीच्या सेवामध्ये कुंकुमार्चन ही उच्च कोटीची सेवा पार पाडावी. त्यातल्या त्यात जर आपण दुर्गा सप्तशतीची पोथी वाचून जर कुंकुमार्चन केले तर ते तर अतिशय फलदायी असेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन आणि वेगळ्या माहितींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.